कानावर आलेल्या दोन बातम्या, एक नकारात्मक आणि एक खूपच सकारात्मक. म्हणजे सकारात्मक बातमी अशी आहे की मनाला असं वाटून गेलं, अरे या लोकांच्या घरात खरी दिवाळी पोचवली. सकारात्मक बातमी जी कानावर पडली त्या बाबतीत आपण आधी बोलू आणि त्यासाठी या व्हिडिओला मी शीर्षक देतोय, या सकारात्मक बातमीचे खरे हिरो ठेकेदार, त्यातून सरकारी कामांचे ठेकेदार. प्रत्येक व्यक्ती या अशा ठेकेदारांकडं वक्रदृष्टीनेच बघते किंवा एक मनात असूया निर्माण होते आणि मग त्याच्याविषयी फक्त एक दोन वाक्य टाकायची. दहा रुपयाचा खर्च शंभर दाखवायचा, पन्नास कमवायचे, चाळीस वाटायचे, अशी टिप्पणी करून सामान्य माणसं जी आयुष्यात काहीच करू शकली नाहीत ती लोकं अशा ठेकेदारांना फक्त अशा पद्धतीने दूषणं देण्यात फार मोठी धन्यता मानतात. म्हणजे हा एक समाजाचा विचित्र कंगोरा मी पाहिला आहे, माझ्या माझ्या निरीक्षण क्षमतेने त्याचं आकलन केलं आहे आणि मग बोलतोय. तर असे हे एक ठेकेदार सुरेंद्रकुमार अगरवाल, ज्यांनी खरी माणुसकी काय असते आणि मग आपल्याला जर काही ठेका मिळाला तर त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा ज्या कामासाठी आपल्याला निवडलं गेलं आहे ते काम कितीही अवघड असेना का, मी ते पूर्ण करून दाखवतो आणि त्या लोकांच्या जीवनामध्ये मी दिवाळी आणून दाखवतो. इतक्या आत्मविश्वासाने हे काम त्यांनी स्वीकारलं. भाग तसा अतिशय दुर्गम, पुण्यापासून साठ किलोमीटर आणि स्वातंत्र्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊनसुद्धा राजगड तालुक्यातील बार्शीचा माळ, एक छोटंसं खेडं आणि त्याच्यामध्ये असलेली डोंगरच्या ह्याच्यात दुर्गम भागात असलेल्या दोन वस्ती. एक वस्ती तीन चार कुटुंबांची उमराटकर वस्ती आणि तिथून दीड किलोमीटरवर बालवड या गावी या वस्तीवर मोरे यांची वस्ती. ही दोन कुटुंब केवळ दुर्गम भागात राहतात म्हणून महावितरणची वीज त्यांच्या घरापर्यंत पोहोचली नव्हती. आज स्वातंत्र्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षांनीसुद्धा पुण्यासारख्या शहरापासून फक्त साठ किलोमीटरवर असलेले ही उमराटकर वस्ती आणि मोरे वस्ती ही विजेपासून वंचित आयुष्य जगत होती. म्हणजे त्यांची एक पिढी तर पूर्ण अंधारात आली आणि गेली. खेद वाटतो, प्रचंड मनाला यातना होतात. प्रशासन कोट्यवधीची उड्डाणं मारत असतं. ठीक आहे, शहरामध्ये पायाभूत सुविधा पाहिजेत, तुम्ही प्रकल्प आणताय, करताय, तुम्ही मेट्रो आणली, तुम्ही रस्ते सुधारताय. अर्थात त्याला वर्षा दोन वर्षात एका पावसात खड्डे पडतात, हा भाग निराळा. या उमराटकर वस्ती आणि मोरे वस्तीच्या रहिवाशांकडून बार्शीचा माळचे सरपंच, त्यांचं आडनाव काहीतरी भुरुक असं आहे, यांनी थोडंसं आता हे प्रकरण धसास लावू असं मनावर घेतलं आणि या दोन्ही वस्त्यावरच्या लोकांचे वीज मागणीचे अर्ज बार्शीचा माळ येथील महावितरणच्या कार्यालयात त्यांनी सुपूर्द केले. पहिली पायरी. आता म्हणतात की सरकारी काम सहा महिने थांब, पण या बाबतीत तसं घडलं नाही. त्या त्या उपअभियंत्यांनी ताबडतोब त्यांच्या हेड ऑफिसपर्यंत सदरचे अर्ज लवकरात लवकर कसे जातील याच्याकडं कटाक्षाने लक्ष दिलं. म्हणून सर्वप्रथम हे अर्ज घेऊन जाणारे जागरूक सरपंच असा मी आता त्यांचा उल्लेख करीन. ठीक आहे, देर से आहे दुरुस्त आहे, त्यांनी ही स्टेप कधीच घ्यायला हवी होती. त्यांचे मागणीचे अर्ज घेणं आणि ते सुपूर्द करणं आणि हे काम कसं मार्गी लावता येईल हे पाहणं सरपंचाचं पण थोडं काम असतं. आपल्या गावात कोणत्या सोयीसुविधा आणायच्या, आपल्याला किती प्रकारची अनुदानं मिळतात, त्यातून आपण काय गावांना सुविधा देऊ शकतो, वस्तीवरच्या लोकांना कोणत्या सुविधा देऊ शकतो, ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या तरी आपण त्यांना प्रोव्हाइड करू शकतो का? हां ठीक आहे, आता वीजच नाही त्यामुळं पाणी नाही, आरोग्यसेवा तर कोसो दूर, पुण्याशिवाय पर्याय नाही, उत्पन्नाचं साधन नाही. बरं, तुरळक लोकसंख्या, तीन वस्त्या, हार्डली पंधरा वीस लोक राहत असतील.
मोरे वस्ती हार्डली दोन कुटुंब राहत असतील, म्हणून ते दुर्लक्ष होत गेलं. वास्तविक पाहता इतकं दुर्लक्ष नाही व्हायला पाहिजे. ते आहेत ना, ते आपले आहेत ना, भारतीय नागरिक आहेत ना, मग त्यांना तुम्ही मूलभूत सुविधा का नाही पुरवायच्या? आज वीज नसताना साध्या कौलारू पत्रे कसा तरी दगड मातीचा लेप करून आश्रय घेत अठ्ठ्याहत्तर वर्ष त्यांना जगावं लागलं स्वातंत्र्यानंतर. खरोखर ही शोकांतिका आहे आणि मी प्रशासनाला अतिशय हात जोडून विनंती करीन की असे अजून दुर्गम भागामध्ये किती वस्त्या आहेत याचाही सर्वे व्हावा आणि प्राधान्याने ज्या काही फॉर्मॅलिटीज, जी काही औपचारिकता तुम्हाला पूर्ण करायची आहे त्यांच्याकडनं अर्ज घेणं, हा अर्ज लागतो मला कळतं आहे, हे अर्ज घेणं, त्या त्या सरपंचाला जागृत करणं, बाबा अशा अशा वस्त्या आम्हाला दिसत आहेत सर्वेमध्ये, त्यांच्याकडनं अर्ज घेऊन ये ऑफिसला, हा तुम्ही निरोप देऊ शकता. आणि अशा पद्धतीने सर्व दुर्गम भागातल्या वस्त्यांवरती ही वीज पोहोचली पाहिजे. आज हा सुरेंद्रकुमार अगरवाल ह्या ठेकेदारांनी हा विडा उचलला असंच मी म्हणतो आणि अक्षरशः पंचवीस कामगारांनी ज्या ठिकाणी पायवाट नाही आहे, दुर्गम भाग आहे, डोंगराचा चढणीचा भाग आहे, अशा ठिकाणी सतरा इलेक्ट्रिक खांब, तेही लोखंडी, मजुरांच्या करवी खांद्यावरनं त्याची वाहतूक करून बरोबर त्या त्या स्पॉटला ते खांब पोचवले गेले. त्यानंतर त्या सतरा खड्ड्यांमध्ये त्या खांबांचं व्यवस्थित बसवणं, जे काय कॉन्क्रिटिंग करायचं ते योग्यरित्या बरोबर त्याची हाईट वगैरे मोजून तारा कुठून खेचायच्या हा सगळा अंदाज घेऊन केवळ अठ्ठेचाळीस तासाच्या आत, म्हणजे सुरेंद्रकुमार अग्रवाल यांना मी कडक सॅल्यूट म्हणून हा व्हिडिओ का करतोय त्याच्यासाठी हे कारण आहे. वैयक्तिक लक्ष देऊन पंचवीस मजुरांकरवी अठ्ठेचाळीस तासात या उमराटकर वस्ती आणि मोरे वस्ती या दोन्ही वस्त्यांपर्यंत तारा खेचून त्यांना एक एक बल्ब तूर्तास त्यांनी दिलाय टेस्टिंगसाठी आणि त्या ठिकाणी दिवाळीच्या आत त्यांच्या घरामध्ये उजेड आणला. त्यांनी पणच केला होता, मी वीज घरात आणली तरच तुम्ही पणत्या लावा. आणि अक्षरशः इतरांच्या घरात दिवाळी मनवा, इतरांच्या घरात सुद्धा प्रकाश न्या, अंधारामध्ये एखादी पणती लावा, अशी जी आपण बड्या बड्या गप्पा करतो ना दिवाळीच्या वेळेस, ह्या गप्पा न करता सुरेंद्रकुमार अग्रवाल या ठेकेदारांनी खरोखर मी तर म्हणतो त्याच्या आयुष्याचं हे सार्थक झालं. भले तो नंतर लाखो कमवेल, कोट्यावधी कमवेल, पण आज त्या उमराटकर वस्तीतल्या त्या घरात राहणाऱ्या लोकांच्या चेहऱ्यावर तुम्ही जो आनंद आणलाय, त्या मोरे वस्तीतल्या कुटुंबातल्या लोकांच्या चेहऱ्यावर जो आनंद आणला आहे, त्यांच्या घरात समजा एखादा एक वर्ष ते तीन वर्ष असं लेकरू असेल, मुलगा असो मुलगी असो, तिने जेव्हा हा बल्ब लागल्यावर टाळ्या वाजवल्या असतील, ती आनंदाने किंचाळली असेल, तो आनंदाने किंचाळला असेल, ते जे आहे ना, त्या शुभेच्छा आणि तो आनंद तुम्हाला कोट्यवधी रुपये कमवल्यानंतर सुद्धा आयुष्यात कधीही मिळणार नाही, असंच मी त्या अग्रवाल सरांना सांगू इच्छितो. कारण हे जे कार्य तुमच्या हातून घडलंय ना, ह्याच्यामध्ये भले तुम्हाला काहीही नफा ना मिळू द्या, अर्थात त्यांची मानसिकताच अशी आहे, मला या दोन वस्त्यांवरती वीज न्यायची अठ्ठेचाळीस तासात, दिवाळीच्या आत त्यांच्या घरात लाईट लागला पाहिजे, दिवे लागले पाहिजेत, त्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने जीवनच प्रकाशमय झालं पाहिजे. इतक्या प्राधान्याने असे ब्रॉड माइंडेड ज्याला आपण म्हणतो असा तो विचार करून त्या अग्रवाल यांनी, त्या ठेकेदारांनी, ठेकेदार या शब्दाची जी काही लाज लज्जा घालवली आहे काही लोकांनी, त्याला त्यांनी एक चांगलं चांगलं सोनेरी कोंदण असं लावलं आहे असंच मला वाटतं. त्यामुळं सुरेंद्रकुमार अग्रवाल यांना तर मी कडक सॅल्यूट करतोच, परंतु महावितरणच्या त्या प्रत्येक अधिकाऱ्याला ज्यांनी yes we can do this अशा आत्मविश्वासाने ते कागद पुढे पुढे सरकवत नेले आणि हेड ऑफिसकडनं ताबडतोब मंजुरी आणून या ठेकेदाराला काय असेल ते टेंडर भरायला त्यांनी भरलं आणि त्याचं मंजूर झालं आणि त्याला कामाला सुरुवात करण्यासाठी उद्युक्त केलं गेलं. त्या प्रत्येक अधिकाऱ्याला, त्या प्रत्येक घटकाला महावितरणच्या मी अतिशय मनपूर्वक प्रणाम करतो, कारण हा पण एक सुखद अनुभव आहे. सरकारी यंत्रणांतर्फे या महावितरणकडून असा सुखद धक्का आपल्या होणाऱ्या ग्राहकाला मिळणं ही खरोखरच एक चांगली बाब आहे आणि ती स्पृहणीय बाब आहे. जिथं गोष्ट अभिनंदनीय असते तिथं तुम्ही अभिनंदन केलंच पाहिजे, हे सुद्धा मी नागरिकांना आवर्जून सांगेन. फक्त प्रशासकीय यंत्रणेमधले लूपहोल्स दाखवणं हे खूप सोपं असतं. त्यातून त्या प्रशासकीय यंत्रणेचा कारभार माहीत नसताना उगाचच्या उगाच लूपहोल्स दाखवत फिरणं, रस्त्यात कुठे दोन खड्डे पडले की तिथं जाऊन उभं राहणं, झाड लावणं आणि मग एक व्हिडिओ बनवणं, हे तसं फार सोपं काम आहे. पण प्रशासकीय यंत्रणेमध्ये कामकाज कसं चालतं, कशा पद्धतीने त्यांना ऑर्डर्स द्याव्या लागतात, कशा पद्धतीने टेंडरिंगची प्रक्रिया राबवावी लागते, याचे बारकावे जर माहीत असतील, कामाचा व्याप माहीत असेल, तर कोणताही बुद्धिजीवी माणूस प्रशासनाकडं अशा पद्धतीने ताबडतोब बोटं नाही दाखवणार.
होऊ शकतो थोडासा ढिसाळपणा होऊ शकतो, सगळीकडे माणसं आहेत. म्हणूनच आता एक नकारात्मक बातमी जी ऐकण्यात आली, याच पुणे शहरामध्ये बाणेर इथं एक कन्स्ट्रक्शन झालेली बिल्डिंग. आता हे खेळ तर चालू आहेतच, एखादा सापडतो आणि नव्याण्णव नव्याण्णव असे उंदीर ज्यांनी हा गैरकारभार केला आहे ते राजरोसपणे पंधरा लाखाच्या ए सी कारमध्ये फिरतात. एखादा सापडतो असा. काय झालंय, टी डी आर वापरला गेला इलिगली आणि जेवढी त्याला परवानगी होती पाच मजल्याची, त्या परवानगीच्या वरती दोन मजले चढवले गेले. आणि जेव्हा ही फाईल दक्षता कमिटीकडे गेली, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या दक्षता कमिटीकडे ही फाईल गेल्यावर त्यांनी शेरे मारले साईटवर व्हिजिट करून की इथं दोन मजले परवानगी नसताना बांधले गेले आहेत. आणि मग सगळी इन्क्वायरी सुरू झाली. एक मजला पूर्ण झाला आहे आणि एका मजल्याचं दुसऱ्या मजल्याचं बांधकाम सुरू आहे. यामध्ये आम्ही असा शेरा मारून ती फाईल पुढं पाठवत आहोत. प्रशासकीय यंत्रणेतले हे जे एक टप्पे असतात, हे टप्पेसुद्धा माहिती असायला हवेत. आणि मग सगळी सखोल चौकशी सुरू झाली. टेंडर कोणी घेतलं, कोणी आहे, कोणता अधिकारी त्याच्याशी आता निगडीत आहे, कुठून कशी फाईल पुढे गेली, ह्या सगळ्या चौकशा झाल्या आणि दोन इंजिनियर्सच्या नोकरीवरती कुऱ्हाड आली, त्यांना निलंबित केलं गेलं. आयुक्तांचा कारभार सध्या पी एम सीमध्ये चालू आहे. ठिकठिकाणी ते पर्सनल व्हिजिट देत आहेत आणि वैयक्तिक गोष्टींची पाहणी केल्यानंतर त्यांनी ही साफसफाई सुरू केली आहे दिवाळीच्या मुहूर्तावर. ही एक नकारात्मक बातमी. आता ही एक बाणेरमधली एका बिल्डिंगचा हा भाग जर असा उघडकीस येत असेल तर ज्या पद्धतीने मी बोललो, राजगड येथील बार्शीचा माळ इथले अर्जच आले नाही अठ्ठ्याहत्तर वर्षात, का अर्ज त्यांनी दिले आणि पुढं सरकले नाहीत, हे जसं महत्त्वाचं आहे, जसं आपण अशा दुर्गम भागात वीज पोचवतो आहे त्याच पद्धतीने जर बाणेरची एका इमारतीमध्ये असा गैरकारभार उघडकीस येत असेल तर अजून किती इमारतींच्या बाबतीत कुठल्या अधिकाऱ्यांची उखळ पांढरी झाली याचा सुद्धा छडा या आयुक्तांनी लावला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे समुद्रामध्ये मासा ज्या पद्धतीने पाणी गिळतो हे जसं समजत नाही आपल्याला, त्याच्यातनं ऑक्सिजन शोषून तो जिवंत राहतो, हे जसं दिसत नाही डोळ्याला, समजून येत नाही कधी काय झालं ते, त्याच पद्धतीने काही अधिकारी सरकारी यंत्रणांमध्ये भ्रष्टाचार करत असतात, ते आपल्याला हुडकून काढावं लागेल. आणि हा एकट्या दुकट्याने केलेला नसतो, कुठेतरी ही साखळी असते. आता ती साखळी कशी तोडायची, ती कशी शोधायची, मग त्यासाठी या आयुक्तांना वरनं पण लोक मदत करणार का, सफेद बगळे? कारण सगळ्या चाव्या त्या विधानभवनातनं हलतात.
मुंबईमध्ये जी मंत्रालयाची बिल्डिंग आहे तिथून सगळ्या चाव्या हलतात. सहज कुठलाही प्रशासनातला अधिकारी सहजरित्या कुठला भ्रष्टाचार करूच शकत नाही. वरून वरदहस्त असल्याशिवाय, पाकिटातल्या काही रकमा वरपर्यंत पोहोचवल्याशिवाय हा भ्रष्टाचार होतच नसतो. आपण खूप अभिमानाने म्हणत असतो अँटी करप्शन, अँटी करप्शन. कित्येक कार्यालयामध्ये अँटी करप्शनची एखाद्या अधिकाऱ्याची, जुन्या काळातली गोष्ट सांगतोय मी तुम्हाला, वीस पंचवीस वर्षापूर्वीची, तेव्हा बुलेटला खूप महत्त्व होतं. या वर्दीवाल्याची, ए सी बीच्या अधिकाऱ्याची, एखाद्या पी एस आयची बुलेटचा आवाज जरी आला तरी त्या सरकारी कार्य तरी त्या सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांमध्ये कुजबूज व्हायची. काय कुजबूज व्हायची? अरे ए सी बीची बुलेट फिरायला लागली बरं का कार्यालयाच्या आवारात, चक्कर मारून गेलेत बरं का, दुसरी तिसरी चक्करही इंटरवलच्या आधी या तीन चक्रा झाल्यात, बघा कुठल्या टेबलचं काय पाकिट जायचं राहिलंय, ताबडतोब ॲक्शन घ्या, जाऊन या ऑफिसमध्ये. What it means, याचा सरळ अर्थ असा आहे की कुठेतरी हे सगळं साटंलोटं असल्याशिवाय या घटना घडत नाहीत आणि जनता भरडली जात नाही, हे निश्चित सिद्ध होत गेलेलं आहे. आता वीस पंचवीस वर्षापूर्वी ही बुलेट फिरायची असं मी तुम्हाला का सांगतोय, तर ते ॲक्च्युली दिसून यायचं. त्या काळातसुद्धा सामान्य माणूस बुलेट घेऊ शकत नव्हता. फक्त या वर्दीवाल्या अधिकाऱ्यांकडे बुलेट असायची आणि तुरळक काही श्रीमंत लोक हौसे खातर ही बुलेट घ्यायचे. आणि या बुलेट मेकॅनिकची सुद्धा ठराविकच एक एक शहरामध्ये चार पाच चार पाच असे एक्सपर्ट मेकॅनिक असायचे. आता तो काळ पुढे गेला खूप. आता वेगळ्या कृत्या असतील, गुपचूप मेसेजेस जात असतील किंवा असे काही पुरावे ठेवू नये म्हणून एखादा हस्तक गुपचूप पाठवला जात असेल, काय पद्धती असतील काय ते देव जाणून ती लोकं जाणून. तात्पर्य सांगण्याचं असं आहे की आजच्या या दोन बातम्यांमध्ये मला या दुर्गम भागामध्ये मजुरांच्या खांद्यावरनं हे सतरा खड्डे खणलेत, त्या ठिकाणी सतरा पोल आपल्याला न्यायचे आहेत, या दुर्गम भागात हे काम करूनच दाखवायचं आहे, अशा ईर्षेला पेटून सुरेंद्रकुमार अग्रवाल या ठेकेदारांनी जी काही भूमिका बजावली आहे त्याला किती फायदा होईल किती तोटा होईल याचा त्यांनी काहीही विचार केला नाही. फक्त माणुसकीच्या दृष्टिकोनातनं त्यांनी हे काम घेतलं असंच आपण तरी समजू शकतो. त्यामुळं त्याच्या या दिलेर प्रवृत्तीला आणि एखाद्या वस्तीतली लोकं अठ्ठ्याहत्तर वर्ष अंधकारमय जीवन जगतात, म्हणजे सूर्य उजाडला आपला उगवला की जो काही उजेड होतो तेव्हा कामाला सुरुवात करायची.
आणि सूर्य मावळायच्या आत सगळी कामं उरकून परत साप विंचू अशी काही भीती असते त्या भागामध्ये म्हणून गुपचूप घरात येऊन बसायचं. घरातसुद्धा अंधारच. आणि या काळातसुद्धा मग काहीतरी दिवे लावणं किंवा कुठंतरी पुण्यामध्ये साठ किलोमीटरवर जाऊन एखाद्या नातेवाईकाकडं जाऊन कोणाकडं तरी जाऊन इमर्जन्सी लॅम्प चार्जिंग करून आणणं किंवा बॅटरीवर चालणारी एखादी बारकी ट्यूब लावणं, अशा पद्धतीने त्यांना आयुष्य जगावं लागलं. आता हा इमर्जन्सी लॅम्प आणि बाकीचे संशोधन तर अलीकडच्या काळातलं आहे, पंधरा वीस वर्षाच्या काळातलं. मग पन्नास एक वर्ष त्यांनी अशीच काढली. अशा घरामध्ये त्यांची दिवाळी प्रकाशमय व्हावी, त्यांच्या घरामध्ये दिवाळीमध्ये उजेड असावा. फक्त पणतीच्या उजेडात ज्यांनी आयुष्य काढलं त्यांना या दिव्याच्या उजेडातसुद्धा दिवाळी साजरी करता यायला हवी, असं मनामध्ये वाटणं, मनापासून वाटणं आणि झपाटून ते काम करणं, याला मी शंभरपैकी शंभर मार्क देतो. म्हणून पुन्हा एकदा सुरेंद्रकुमार अगरवाल यांना कडक सॅल्यूट कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे, या प्रवीतर्फे, आणि तसंच सर्व अधिकाऱ्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. कारण ज्या ठिकाणी सकारात्मक काम अधिकारी करतायत ना त्या ठिकाणी कौतुकाची थाप पाठीवर पडलीच पाहिजे, हे प्रत्येक नागरिकाचं पण कर्तव्य आहे. नुसतीच प्रशासनाकडे बोटं दाखवण्यासाठी, त्यांच्या चुका दाखवण्यासाठी आपला जन्म झाला आहे अशा पद्धतीने वागणाऱ्यांपैकी मी तरी नाही आहे. जिथं अभिनंदनीय आहे तिथं अभिनंदन, वा क्या बात है, congratulations mister X Y Z, असं ताबडतोब तुमच्या ओठावर आलं पाहिजे. असं तुमच्याही छाताडात असं मन पाहिजे, असं मला सांगावंसं वाटतं आजच्या या युगातल्या या सोशल मीडियाचा वापर करणाऱ्या काही लोकांना. असो, ज्यांनी ज्यांनी सकारात्मक काम केलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांच्या घरात दिवाळी प्रकाशमय झाले त्या उमराटकर वस्तीमधल्या कुटुंबियांना आणि मोरे वस्तीतल्या मोरे कुटुंबियांना त्यांचंसुद्धा लाख लाख अभिनंदन. तुमच्या जीवनातला आता अंधार पूर्णपणे नष्ट झाला आहे आणि आता या प्रकाशात तुम्ही असं काही प्रकाशमय काम करून दाखवाल की लोक तुमच्याकडं अचंबित होऊन बघतील. ठीक आहे, आज तुम्हाला उत्पन्नाचं साधन म्हणजे छोटीशी तांदळाची शेती, शेळ्या मेंढ्या पाळणं, दुभती जनावरं पाळणं. त्या भुरुक या सरपंचांना मी याच्या पुढची स्टेप सांगेन की कुठेतरी एक छोटंसं P H C, primary health centre, भले एक डॉक्टर एक सिस्टर, भले एक दिवसाआड दोन दिवसाआड व्हिजिटिंग, अशा पद्धतीने तुम्ही एक मागणी करू शकता. ती मागणी तुमची मान्य व्हावी आणि या लोकांना आरोग्यसेवासुद्धा आजच्या या आधुनिक काळामध्ये जिथं माणूस मंगळावर वस्ती करतो, चंद्रावर वस्ती करतो, असे आडाखे बांधले जातात. गगनयान आपली मोहीम सुरू होणार आहे दोन तीन वर्षात.
चंद्रावरती आपण पुन्हा माणूस पाठवायच्या बेतात आहोत. तर ती प्रगती होत असताना अशा या दुर्गम भागात सुद्धा मूलभूत सुविधा पोचल्या पाहिजेत. याच्यासाठी सर्व दुर्गम भागाचं सर्वेक्षण करण्यात यावं आणि या वस्तीतल्या भुरुक या सरपंचांना विनंती करतो की याची सुरुवात तुम्ही तिथं आरोग्यसेवा मागणीचा अर्ज द्या आणि याच पद्धतीने ते काम पुढे मार्गी लागावं, याच तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी सदिच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा खऱ्या खऱ्या दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. सुरेंद्रकुमार अग्रवाल यांच्या कुटुंबामध्ये कधीही कुठूनही छोटासा सुद्धा अंधार होऊ नये याही सदिच्छा जाता जाता व्यक्त करतो. त्यांना पुढच्या कार्यासाठी लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो. तुम्हाला तुमच्या या कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये खूप मोठं यश मिळू द्या. असंच तुम्ही इमानदारीत लढत राहा, माणुसकी मनातली कधीही हरवू देऊ नका. याच जाता जाता एक छोटा भाऊ या नात्याने नम्र सूचना. या गोष्टींच्याद्वारे या व्हिडिओत इथंच थांबतो. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल नक्की कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त होत राहा. जितकं तुम्ही व्यक्त व्हायला शिकाल ना तितकं तुम्हाला आनंद तुमच्या तिजोरीमध्ये वाढत वाढत जातो. हे गणित तुमच्या लक्षात असू द्या. इतकंही जाता जाता सर्व सबस्क्रायबर्स आणि सर्व व्ह्युअर्सना विनंतीपूर्वक सांगतो, सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स, तुमची दिवाळी पण अत्यंत आनंदात सुरू असेलच. राहिलेल्या दिवाळीसाठी लाख लाख शुभेच्छा.